श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यामधील तिसरा सोमवार आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, प्रत्येक घराघरात हर हर महादेव, हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात महादेवाचे पूजन एका विशिष्ट पद्धतीने केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले गेले आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप लाभदायी मानले जाते. याचे एक कारण म्हणजे श्रावण महिन्याला शंकराच्या उपासनेचा महिना असे देखील सांगितले जाते. आता या तिसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, तसेच मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता या श्रावण सोमवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ, चिमूटभर हळद, तसेच कच्चं दूध, तसेच मीठ हे टाकायला विसरायचं नाही. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होतं आणि आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होत असते. आता या दिवशी आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा सेवा करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर तिथे देखील आपण पूजा करू शकता. तसेच आपल्याला जो उपाय करायचा आहे तर तो उपाय तुम्ही घरी करू शकता किंवा जर अगदी मंदिर जवळ असेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करा, कारण की मंदिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील असते आणि तिथे पूजा पाठ देखील होतात, तसेच भरपूर नियमांचे पालन देखील केले जाते. त्या तुलनेत आपल्या घरी तेवढा पूजा पाठ व नियमांचे पालन देखील होत नाही. त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन जर हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा नक्कीच रिझल्ट हा बघायला मिळेल. मंदिरामध्ये जर करणे शक्य नसेलच तर अशा वेळेस घरी केला तरी पण चालेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही. आता या दिवशी shivamuthhirvemug आहे, तर त्यामुळे आपल्याला हिरवे मूग हे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आता shivamuthhirvemug अर्पण करणार आहोत, पण हा जो काही हिरव्या मुगाचा उपाय आहे तर हा उपाय आपल्याला सेपरेट करायचा आहे. तर हे हिरवे मूग आपण वेगळे घ्यायचे आहे.
तर आपण भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. पहिल्यांदा आपण नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. नंदीचा जो उठलेला पाय आहे त्या पायावरती आपण पाणी घालायचं आहे. आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्यानंतर शिवलिंगावरती आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच आपण पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे पाणी आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हे करत राहायचं आहे. तसेच भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. तर आपण त्यांना चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे, बेलपत्र असेल, बेलफळ असेल तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, तसेच त्यांना साज शृंगार हा देखील खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना सफेद रंगाची फुले देखील अर्पण करू शकता. आता आपली ही सेवा करून झाल्यानंतर आपण भगवान भोलेनाथांना शिवामूठ देखील अर्पण करायचे आहे, तसेच नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे. तर आता या दिवशी शिवामूठ ही हिरवे मूग आहे, त्यामुळे थोडेसे ओले हिरवे मूग आपण शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना आपण शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा असे आपण 3 वेळा म्हणायचं आहे. तसेच 3 वेळा ही शिवामूठ देखील अर्पण करायची आहे. आता आपण जे काही हिरवे मूग घेणार आहोत तर हे हिरवे मूग हे अख्खे असावे. कुठेही तुटलेले फुटलेले असतील तर असे हिरवे मूग हे आपण चुकूनही भगवान भोलेनाथांना अर्पण करायचे नाही. अगदी आपण ज्या काही वस्तू शिवपिंडीवरती अर्पण करत असतो, अगदी तांदूळ असतील तर ते तांदूळ अखंड अर्पण करावे. अगदी तुटलेले तांदूळ जर आपण अर्पण केले तर त्याचे फळ हे आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. तसेच अगदी आपण बेलपत्र देखील अर्पण करत असतो तर बेलपत्राला 3 पाने असतील, तसेच मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं बेलपत्र आपण चुकूनही अर्पण करायचं नाही. अगदी आपण तिथे अर्पण केलेलं बेलपत्र हे परत धुवून परत आपण अर्पण करू शकतो, कारण की बेलपत्र हे कधीही शिळ होत नाही. पण खराब झालेलं बेलपत्र असेल तर असं बेलपत्र आपण चुकूनही अर्पण करायचं नाही. आता हिरवे मूग घ्यायचे आहे, तर आपण 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. हे हिरवे मूग अख्खे हिरवे मूग घ्या, तुम्ही एका वाटीमध्ये ठेवा आणि हे आपल्याला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे आहे. तर आपण एक हिरव्या मुगाचा दाणा हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा हिरव्या मुगाचा दाणा आपण शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अशाच प्रकारे आपण 108 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते हिरव्या मुगाचे दाणे आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. मंत्र जप करत असतानाच आपण 108 हिरवे मूग भगवान भोलेनाथांना अर्पण करायचे आहे, कारण की भगवान भोलेनाथांना हिरवे मूग हे अत्यंत प्रिय आहे. आता जर हा उपाय आपल्याला तिथे बसून करणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही फक्त तिथे 108 हिरव्या मुगाचे दाणे तिथे अर्पण करा आणि मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला जिथे जागा मिळेल तिथे बसून आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा.
किंवा अगदी घरीच तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि मंदिरामध्ये आपण हे हिरवे मूग अर्पण करा. आता हे हिरवे मूग अर्पण केल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, मुलांची प्रगती होत नाही, अगदी जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. भरपूर वेळा आपण मेहनत तर करत असतो पण मेहनतीचे कष्टाचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग जे काही आहे तर ते तुम्ही भगवान भोलेनाथांना अगदी तळमळीने सांगायचं आहे. आता यानंतर आपण तिथे 3 वेळा टाळी देखील वाजवायची आहे. तुम्ही भरपूर वेळा मंदिरामध्ये बघितलं असेल की महिला व पुरुष आपल्याला 3 वेळा टाळी वाजवताना दिसतात. तर आपली इच्छा मनोकामना ही भगवान भोलेनाथांपर्यंत पोहोचावी, तसेच आपण केलेली पूजा सेवा भोलेनाथांपर्यंत पोहोचावी म्हणून 3 वेळा टाळी वाजवली जाते. त्याचसोबत आता आपण शिवलिंगावरती अभिषेक करत असतो, त्यानंतर जलाधारीमधून जे काही पाणी खाली जात असतं तर त्यातील थोडंसं पाणी आपण घ्यायचं आहे. आता हे पाणी घेतल्यानंतर आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. विशेषतः घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीला देखील हे पाणी ग्रहण करायला द्यावं, त्यामुळे त्या व्यक्तीचं आजारपण हे दूर होण्यास मदत होत असतं. तसेच आपल्याला आणखीन देखील काही सोपे उपाय करायचे आहे. आता शिवलिंगावरती भरपूर वस्तू या अर्पण केलेल्या असतात. बेलपत्र असेल, बेलफळ असेल, तसेच धोत्र्याचं फळ देखील असतं. तर या ज्या काही वस्तू शिवलिंगावरती अर्पण केल्या जातात तर त्या वस्तू या सिद्ध होत असतात आणि त्यामध्ये साक्षात भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा असतो. तर त्यातीलच एक वस्तू आपण उचलायची आहे. बेलपत्र, बेलफळ किंवा धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हे तुम्ही उचलू शकता. शक्यतो बेलफळ किंवा धोत्र्याचं फळ उचलावं. आता हे फळ आपण तिथून उचलायचं आहे आणि भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे की मी हे फळ घरी घेऊन जात आहे, तसेच मी का घरी घेऊन जात आहे, तुमची इच्छा मनोकामना देखील तिथे सांगायची आहे. आता ते बेलपत्र किंवा बेलफळ असेल तर ते आपण घरी घेऊन आल्यानंतर आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाजवळ जरी ठेवलं तरी पण चालेल. तिथे बसून परत आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुमच्याकडे जर शिवलिंग असेल तर ते बेलफळ आपण आपल्या शिवलिंगाजवळ ठेवायचं आहे. यामुळे भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. तसेच हे बेलफळ तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. तसेच धोत्र्याचं फळ जर आपण आणलं असेल तर हे धोत्र्याचं फळ आपण सफेद रंगाच्या कपड्यामध्ये हे बांधायचं आहे आणि आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला ठेवायचं आहे. यामुळे घरामध्ये जे काही आजारपण आहे तर ते दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपल्या घरातील सर्व व्यक्तींचं आरोग्य देखील चांगलं राहतं. तसेच तुम्ही जर बेलपत्र आणलं असेल तर हे बेलपत्र तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता. यामुळे देखील आपली जी काही आर्थिक टंचाई आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते व प्रत्येकाची सर्वांगीण प्रगती देखील होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.